मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे पती आणि पत्नीच्या नात्यामागील मानसशास्त्र जाणून घ्या. काय ते बघूया. स्त्री पुरुष संबंधामागे नेहमी एक मानसशास्त्र काम करीत असते. प्रत्येक महिलेला आपल्या पुरुषाने तिच्या कामात, अंतर्गत जगात आपला उत्साह आणि रुची दाखवावी असे वाटत असते. हे आपले संबंध मजबूत करण्याबाबत मदत करत असते. यासाठी आपल्यात मोकळा संवाद हवा असतो, जेणेकरून आपण आपले काम व आपल्या क्षेत्राविषयी स्वतःहून सांगण्याची गरज असते. Very good. आपल्याला तिच्या मताची व समीक्षेची गरज असल्याचे बोलावे. आपला पती आपल्या घरात पार्टी असल्यास आपल्याला किचनमध्ये मदत करीत असेल वा तासनतास चाललेले आपल्या शॉपिंगमुळे जराही विचलित चिडचिड करीत नसेल तर त्याच्या कामासाठी पुरेसा वेळ देऊन आपले कर्तव्य आहे. क्षमतावर परिणाम होऊ नये. काय ते बघूया. संबंधात संतुलन राखणे पातळ दोरीवरून चालण्यासारखे असते. काही वेळा अनावश्यक रुची घेणे हस्तक्षेप ठरू शकतो, जो स्त्री व पुरुष दोघांनाही आवडत नाही. Very good. ही दक्षता घ्यावी. दुसऱ्याचा स्वाभिमान जपावा. जर आपल्याला मताऐवजी टीका ऐकावी लागली तर ती सकारात्मकतेने सकारात्मकतेने घ्यावी. निर्णय घेण्याच्या क्षमता प्रभावित करू नये. आपण फक्त योग्य मत देऊन निर्णय त्याच्यावर सोडावा. आपल्या जोडीदाराला आपल्याला सल्ला कोठे हवा व कोठे नको हे स्पष्ट सांगावे. एकमेकासाठी वेळ काढावा व सुसंवादासाठी दिवसातील एक तास ठेवावा. Very good. जाणा आपली जबाबदारी काय ते बघूया. गृहिणींसाठी पतीची स्तुती आणि थोडीशी मदत करणे खूप मोठ्या आधाराचे व मनोबलाचे काम करीत असते. तिला जर पती ती उत्तम पत्नी व चांगली आई आहे असे कधी एक दोनदा म्हटले तरी ती घरातील का सारी कामे कुशलतेने करील. आठवड्यातून एकदा तिच्यासाठी स्वतः तयार केलेला कपभर चहा जर तिला दिला तर ती सारा आठवडा आपल्या देखभालीत व प्रेमावर प्रेम करण्यास घालवील. Very good.
याउलट पत्नी थकलेल्या पतीच्या कामाचे गांभीर्य समजून त्याच्याशी शांतपणे व तणावरहित वागेल तर तो जीवन संघर्षात पुन्हा झुंजण्यास ताजा तवाना होईल. Very good. अर्थातच दोघांनाही आपापली जबाबदारी ओळखायला हवी. छान. आर्थिक बाबतीत साथ. घरातील आर्थिक बाबतीत पत्नीला नेहमी सोबत ठेवा. तिला आर्थिक स्वातंत्र्य द्या. जर तिची तीही कमावती असेल तर घर खर्चात व इतर बाबतीत समान वाटा उचला, पण प्रेमाने. Very good. एवढेच नव्हे तर तिचे बँक खातेही पहा. अनेकदा पती आपल्या पत्नीला स्वातंत्र्य देऊ देण्यासाठी व स्वतःला ब्रिदिंग स्पेस राखण्यासाठी एवढा दुरावा वाढवतो की पत्नी स्वतःला उपेक्षित व एकाकी समजू लागेल. आता साथ सोडू नका, काय ते बघूया मित्रांनो. जर रोज संध्याकाळी क्लॅश खेळायला जात असाल तर जॉगिंगची सवय असेल तर पत्नीलाही सोबत घ्या. पत्नीने जर उत्साह दाखवला तर कोणा पतीला नको असतो? आपणही त्यांच्यासोबत जा. आता एकमेकांचे म्हणणे ऐका, काय ते बघूया. पती पत्नीच्या नात्यात एकमेकांचे शांतपणे ऐकून घेऊन समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. असे केल्यास तुमच्यातला समंजसपणा वाढण्याबरोबर तुमच्या नात्याला आणखी बळकटी येते. काही गोष्टी मनात न ठेवता तुमच्या पार्टनरला उघडपणे बोला. त्यामुळे तुमच्या नात्यात कधीही गैरसमज होणार नाही. आता काय व्यक्तिमत्वाचा करा आदर, कसं ते बघूया. बेपर्वा बेपर्वाई एकमेकातील दुरावा वाढवत असते. बेपर्वाई एकमेकांतील दुरावा वाढवत असते. एकमेकांच्या विचाराशी सहमत असाल व नसाल पण ते गांभीर्याने घ्या आणि एकमेकांच्या व्यक्तिमत्वाचा पूर्ण आदर करा. Very good. दुसऱ्यावर कुरघोडी करणे वा आपले मत लादणे चुकीचे आहे. एकमेकावर नेहमी विश्वास ठेवा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.